kavya पार्थच्या नात्याला मिळणार सेकंड चान्स. जीवा आणि नंदिनीतले गैरसमज होणार दूर. lagnanatar hoilach prem ही मालिका सध्या रंजक वळणावर सुरू आहे. मालिकेत parth kavya आणि त्याच्या नात्याला सेकंड चान्स मिळावा म्हणून देवाकडे प्रार्थना करत आहे. तर त्याच्या मनामध्ये काव्याविषयी आता भावना निर्माण झाल्या आहेत. तर दुसरीकडे नंदिनीने मानिनीच्या म्हणण्यावरून विक्रांतसाठी एक पत्र लिहिलं आहे आणि ते पत्र नेमकं जीवाच्या हाती लागतं. त्यामुळेच एका मोठ्या गोष्टीचा खुलासा होतो आणि तो म्हणजे नंदिनी आणि जीवा या दोघांना देखील डायव्होर्स घ्यायचा नव्हता, पण गेल्या वेळी एका पत्रामुळे त्या दोघांमध्ये जो गैरसमज झाला होता तो आता दूर झाला आहे. तर आता हे दोन्ही कपल्स नवीन आपल्या आयुष्याची सुरुवात करणार आहेत. तर त्यांचे नवीन आयुष्य कसं असेल हे बघण्यासाठी lagnanatar hoilach prem ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.